समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शुभम सातपुते यांनी सादर केलेल्या अजरामर भीमगीतांच्या नजराण्याने तरुणाईने गाण्यांच्या तालावर ठेका धरला. तरुणाईसह सर्वजण शुभम सातपुते यांच्या आवाजावर फिदा झाले. नुकतेच भिलवडी, तालुका पलूस येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जयंतीच्या पूर्वसंध्येला कलर्स मराठी वाहिनीवरील सूर नवा ध्यास नवा पर्व 5चा उपविजेता महाराष्ट्राचा युवा गायक शुभम सातपुते यांचा बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आपला आवाज, सूर, ताल, लय व आपल्या अदाकारीने शुभम सातपुते यांनी सर्वांना मंत्रमुग्ध तर केलेच, शिवाय आपल्या गाण्याच्या तालावर तरुणाईला ठेका धरायला लावला. पंचशील नगर भिलवडी येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये शुभम सातपुते यांनी वेगळीच रंगत आणली आहे. कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, अण्णाभाऊ साठे यांची माझी मैना गावावर राहिली ही फक्कड, महाड, नाशिक, मुखेड, पुण्यात भीमराव कडाडला, आम्ही भीमाची पोरं हाय, आमचा नादच करायचा नाही, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, रमाई गीत अशा एकापेक्षा एक सरस प्रेरणादायी भीमगीतांबरोबरच शुभम सातपुते यांचे नव्यानं प्रदर्शित होत असलेले देशाचं संविधान लिहून सर्वांना बोटावर नाचवले या भीमगीतांनी उपस्थित भीम अनुयायांना मंत्रमुग्ध तर केलेच, शिवाय भीमजयंतीनिमित्त भीमसैनिकांमध्ये असलेल्या उत्साहामध्ये भर घालत तरुणाईला ठेका धरायला लावला व स्वतःही सहभागी होत तरुणाईचा आनंद द्विगुणित केला. विविध गीतांच्या माध्यमातून त्यांनी बाबासाहेबांचा जीवनपट, कार्य, महती, संघर्ष याबरोबरच त्यांचे यश, प्रेरणा अशा विविध घटना उपस्थितांच्या नजरेसमोर गीतातून निर्माण केल्या. तरुणाईने शुभम सातपुते यांच्यासोबत फोटो व सेल्फी काढण्यासाठी विचारमंचावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आचारसंहितेचे पालन करीत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. परंतु या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी सर्वच भीम अनुयायांच्या मनात निर्माण केलेला जोश, ऊर्जा व उत्साह काही वेगळाच होता.
करायला आम्हाला त्यानंच शिकवलंय. संकटांशी सामना करायला आम्हाला त्यानंच शिकवलंय. जातीपातीच्या भेदभावाला त्यानंच हो संपवलंय. सुभेदाराच्या बेट्यानं नाव त्याचं गाजवलंय. सुभेदाराच्या बेट्यानं नाव त्याचं गाजवलंय. देशाचं संविधान लिहून सगळ्यांना बोटावर नाचवलंय. देशाचं संविधान लिहून सगळ्यांना बोटावर नाचवलंय. जगला तो संघर्ष करून त्यानं तुम्हाला पण जगवलंय. तुमच्यासाठी त्याने त्याचं आयुष्य हो झिजवलंय. तुमच्यासाठी त्याने त्याचं आयुष्य हो झिजवलंय. सुभेदाराच्या बेट्यानं नाव त्याचं.
गाजवलंय सुभेदाराच्या बेट्यानं नाव त्याचं गाजवलंय. देशाचं संविधान लिहून सगळ्यांना बोटावर नाचवलंय. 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 सगळ्यांना बोटावर नाचवलंय. देशाचं संविधान लिहून सगळ्यांना बोटावर नाचवलंय. देशाचं संविधान लिहून सगळ्यांना बोटावर नाचवलंय. वा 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 वा.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.